सारख्या शरीरातून ज्वाला गुजरात उगे ताप आहे.
नशीब माझं.
स्थिरम पवित्रम, शांत हो, फार शांत हो म्हटलंय.
काय म्हणावं, एकाएकी आपला वरदहस्त माझ्या मस्तकी येतात. गुजरात भेटलेला उगे ताप शांत झाला. कोणाच्या
तुला जन्म देणारी तुझी मातृपितृ देवता कलिजय
तुमच्या चरणाशी मी नतमस्तक होतोय.
यशस्वी भव, आशीर्वाद.
नारायण.
ही तिसरी व्यक्ती कोण?
ही व्यक्ती म्हणजे सर्वसामान्य नव्हे, त्रिभुवनाला वंदनीय असणारी व्यक्ती, त्रैलोक्यवंत देवर्षी नारद.
आहा,
मग तुमच्याही चरणाशी मी नतमस्तक होतोय.
होईल होईल तुला कल्याण होईल.
मला सांगा, या देहाची तुम्ही निर्मिती केला, बालपण न प्राप्त होता हा आता लढलेला देह का म्हणून दिला?
अमर
याला अपमान केला होय ना?
मला सांग, जो तो येतो तो माझ्या नंतर का येतो?
यालाही कारण आहे. इथं आम्ही तीन व्यक्ती, माझा जन्म नुकताच झाला म्हणून अपमान तुम्ही केला
हा, अरे मी अपमान कुणी केला ते सांगायला आलोय याला.
असं आहे.
तुला काय वाटलं मी अपमान केला?
आज
हा?
सर्व गोष्टींचं ज्ञान तुला प्राप्त होईल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, बालपण तुला प्राप्त झालेला नाही.
काय ते?
अकरा विकरा देव प्राप्त झाल्याच्या फारशी कारण आहे. वयोधिक माझ्यापासून तुझा जन्म, माझ्या अकरावी शक्ती आणि तीच शक्ती आज मूर्त स्वरूपाने तू प्रकट झालाय.
हा? हा?
मग एक गोष्ट ठेव, या शक्तीचा प्रताप विश्वाला कळायला हवाय, याची माहिती प्रत्येकाला कळायला हवी.
हा?
म्हणा मला जसं नाव आहे, याला जसं नाव आहे,
हा?
हा, होय होय,
यालाही नामविधान आहे.
तसा तुला नाव ठेवण्यासाठी
तुला तुला नाव ठेवल्याशिवाय घालमिणारच नाही.
हो बरं आहे.
असं नाही.
हा.
ओळख ओळख मराई या या कलिदेवाची शक्ती तू
ओळख ओळख.
हा?
म्हणून आजपासून प्रत्येक कलिकासूर
काय म्हणाला? विश्वाच्या ठिकाणी या देहाला कलिकासूर ओळखलं जाईल, पण तुमच्या हातात शस्त्र आहे.
आचाराच्या बळाची प्राप्ती तुला झालेली आहे.
हा?
पण प्रतिकारासाठी शस्त्राची गरज लागणार आहे. ते शस्त्र तुला मी वाहन करतोय.
हे शस्त्र मला दिला, पण या शस्त्राचा वापर कुठे करावा
हे तुला मी सांगतो मी सांगतो मी सांगतो
सर्व गोष्टीचं ज्ञान हे प्राप्त करते.
तुम्ही सांगा.
हा, प्रथमतः या विश्वाचं ज्ञान करून देतो.
हा,
या विश्वात तीन ताल आहे, तीन ताल आहे, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ.
तीन झालं.
सांप्रत उभा आहेस ना तो स्वर्गात.
अरे
हा हा तुझा बाप स्वर्गात राहतो, मृत्युलोकी मरता मानव राहतो
मृत्यू लोकांच्या ठिकाणी मानव
आणि पाताळ होणे दानव राहतात.
दानव
तुझ्या बापाचा अपराध केलाय, अपमान केलाय तो मृत्युलोकातील मानवाने.
कुणी? मृत्यू लोकातील मानवांनी माझ्या पित्याचा अपमान केला.
हो, एकच साऱ्या देवतांची भक्ती करताय, पण तुझ्या बापाला कोणी विचारतच नाही,
काय सांगतो? म्हणजे माझ्या पिताची देव असून सुद्धा माझ्या पिताची भक्ती होत नाही.
नावच घेत नाही.
हम्म
याच्याकरिता जे जे अशा वागताय त्याला शासन झालं पाहिजे.
शासन मी करणार आणि म्हणणार त्यांच्या जीवनाचा
हे हा गेलाय, पण याच्याकडून काम होईल की नाही सांगता येत नाही.
याच्याकडून नक्की हे कार्य पूर्ण जाणार आहे.
मग तुझ्या मायेचा पसारा या विश्वात पसरला पाहिजे.
कारण नक्की म्हणून असा मायाजाल मी निर्माण करतोय. या कलीची कराळ छाया नुसतं मायाजाल.
काय पाहतो मी
प्रगट
देवा, हे सारे मानव प्रकट झाले.
देखा देखा,
आश्चर्य.
हे आश्चर्य प्रत्येक मानवाला भक्तीपासून वंचित ठेवणार आहे. वंचित ठेवू या मायाजालात प्रत्येक
नारायण नारायण.
मायाजाला धरले की याचं कार्य परिपूर्ण होणार आहे. कारण देव हे कपटी आहे. देव सहजा सहजी माझं कार्य पूर्ण
पूर्णाचा नेम देणार नाही.
पण दुष्ट तुझ्या यांच्या दुष्ट भागी हा
शांताराम कृष्णा परब यांच्याकडून माझ्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमान शंभर.
रुपयात पार्श्वले शांताराम कृष्णा परब यांचे आभार मानतोय आणि या बक्षाचा स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे धावमरा भेट आमचे बुवा कुमार आशिष चौटे यांच्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे संगीत साथ, संपूर्ण संगीत साथ यांच्यासाठी तीनशे रुपयाचं पारितोषिक आहे. पारितोषिक दाते आहेत प्रथमेश परब
आणि प्रेम पवार. प्रथमेश परब आणि प्रेम पवार यांचे आभार मानतोय आणि आमच्या संगीत साथीच्या वतीनं या बक्षिसाचा मी स्वीकार करतोय. नारायण.
देवा,
हा जडलेला कळीला अहंकार आणि या अहंकारापोटी भक्ती म्हणजे काय आणि ती केल्यानं काय पुण्य मिळतं
याची कल्पना याला नाही. हे आता असं झालंय,
भाग्यवंत घेती वेचून मुले,
भारवाई मेले वाहता होते.
भक्ती विना जीवन जवळ लाजीरवाणे, संसार भोगणे दुःखरूपी, एका एका योनी कोटी कोटी फेरे,
मनुष्य देता वाला बघलाय, मनुष्य देता वाला बघलाय.
एका हाताने आणि दुसऱ्या हाताने भरणे, एका हाताने आणि दुसऱ्या हाताने भरणे,
येथेच कर येथेच भर
लपशील कोठवर, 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 बाजार हा बाजार हा बाजार हा भीतीचे घेतणार, भीतीचे घेतणार आणि चौदा सुखाचा
ढमा ढमा ढोलक झगन झगन झालरी, ढमा ढमा.